माझ्या आजीचं स्वप्न होतं की मी तिची नात साहेब झालेली बघायचं होतं तिला आणि ते आज स्वप्न मी पूर्ण केलं आहे. माझी आजी ती माझी इन्स्पिरेशन होती आणि त्याचं श्रेय माझ्या आजीलाच देते मी.
झालं, आमच्याकडं अकॅडमी लावायला पैसे नव्हतं. ज्या मयूर सरांनी अकॅडमीला तिला घेतली होती, आठवड्यात ना महिन्यात ना मी फोन करायची, सर देते बर का पुढच्या आठवड्यात, सर देते बर का पुढच्या महिन्यात, पण रुपया एक रुपया दिलेला नाही. त्या सरांचं तो गुरु नाही, देव आहे आमच्यासाठी. तो मुलीच्या रूपात माझी आईच आहे. कारण का जेवढी ती आई माझा लाड करत होती किंवा आई मला जेवढं सपोर्ट करत होती सगळ्या गोष्टीत, तसं माझी मुलगी आता इथून पुढं माझ्यासाठी माझी आईच आहे.
फकीरा पॅंथर आणि भीम आर्मी यांच्यातर्फे माझा आज इथे सत्कार झाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. सर्वांचे मनापासून आभार. आज माझ्या आजीचं स्वप्न होतं की मी तिची नात साहेब झालेली बघायचं होतं तिला आणि ते आज स्वप्न मी पूर्ण केलं आहे. आणि आज मी रत्नागिरी जिल्हा पोलीस या पोलीस पदावर नियु नियुक्ती झाली आहे माझी. माझ्या आजी ती माझी इन्स्पिरेशन होती आणि त्याचं श्रेय माझ्या आजीलाच देते मी.
आज सांगायला आनंद होतोय की आज ज्या वाघिणीनं कराड शहरात बाबासाहेबांची चळवळ काय आणि बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवण्याचा मानस हाती धरला, अशा बनुबाई येवले ताई आणि त्यांचे आज नात प्रज्ञाशील मॅडम हे आज रत्नागिरी विभागात पोलीस या पदावरती काम करत आहेत आणि ह्यासाठी आज आम्ही फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आलो. ताईंना आम्ही यापुढेही कोणत्याही प्रकारचं कसलंही सहकार्य काही लागू त्याबद्दल आम्ही फकीरा पॅंथर सेना कायम तुमच्यासोबत ताई असू. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नुसतं कॉन्स्टेबल हा पद नाही धरायचं, येणाऱ्या काळामध्ये पुढच्या दहा वर्षात भविष्यात तुम्ही I G S P अशा फर्स्ट क्लास पोस्ट कराल अशी या ठिकाणी मी अपेक्षासुद्धा व्यक्त करतो. आणि मी समाजाला आज एक संदेश देणार आहे. आज मुडकी तुडची घरची परिस्थिती असू देत, परिस्थितीवरती कधी जाऊ नका, समाजावरती कधी जाऊ नका, तुमच्या कष्टावरती जावा, तुमच्या सातत्यावरती जावा आणि तुमच्या अभ्यासावरती कौशल्यावरती जावा. हे जिवंत उदाहरण मॅडमचं आहे. आज त्यांच्या घरावरती पत्रसुद्धा नव्हतं, आज त्यांनी स्वतः सांगितलं, पण आज त्यांच्या घरावरती एक आशेचा किरण आणि आज त्यांच्या घरावरती एक बाबासाहेबांची छत्री सावली पडली. का तर त्यांनी संघर्ष केला म्हणून. त्यामुळे कुणी खचून जाऊ नका. आज आपल्याकडे असे जिवंत भरपूर उदाहरण आहेत की तुम्ही कष्ट करा, शिकत राहा, येणारा काळ शंभर टक्के तुमचाच आहे. मी मॅडमना खूप साऱ्या फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि फकीरा पॅंथर सेना महाराष्ट्रभर मॅडम तुमच्यासोबत आहे असं या ठिकाणी शब्द देतो.
माझ्या मुली आजीचं आईचं स्वप्न होतं की माझी मुलगी कोणतरी अधिकारी व्हावी, पोलीस व्हावी. कारण कार्यकर्ती झाल्यापासून पोलीस अधिकारी यांच्याशी जास्त संपर्कात होती आणि त्या माध्यमातून सतत आमच्या मोडक्या झोपडीला अधिकारी नाही मंत्री सुद्धा भेट देत होतो.
पण ते त्यावेळी तिच्या नंतर गेल्यानंतर आमचं एकदम ढासळलं कुटुंब, कारण आमच्याकडं कुठलाच ठोस हे राहिलं नाही. म्हणून माझी मुलगी तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वाटल ती मेहनत घेऊन, वाटल तो संघर्ष करून, कशालाही न घाबरता, अगदी पाणी पिऊन म्हणलं तरी सुद्धा ती पळत होती, ती सग-, सगळ्या गोष्टी फॉलोअप करत होती. एक दिवस राजा अकॅडमीला एक महिना फक्त गेली, अं, बार्टीच्या ह्याच्यातनं परीक्षा पुण्याला दिली. तीन हजार मुलीमध्ये तीनशे मुलींची निवड झाली, त्याच्यात सुद्धा माझी मुलगी बसली. तीन महिने तिकडं मोफत बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यात बार्टीला तीन महिने खाणं पिणं राहणं सगळं तिला तिथं मोफत, तिला तिथून सुद्धा तिला थोडंफार मार्गदर्शन झालं. आमच्याकडं अकॅडमी लावायला पैसे नव्हतं. ज्या मयूर सरांनी अकॅडमीला तिला घेतली होती, आठवड्यातनं महिन्यातनं मी फोन करायची, सर देते बर का पुढच्या आठवड्यात, सर देते बर का पुढच्या महिन्यात, पण रुपया एक रुपया दिलेला नाही. त्या सरांचं तो गुरु नाही देव आहे आमच्यासाठी तो सुद्धा. त्या माणसानं सुद्धा आमच्या परिस्थितीला सपोर्ट केला, कारण करणारी व्यक्ती आहे. बनसोडे निर्लीचे, त्यांनी दोन पुस्तकं घेऊन दिली. भेटल तो कार्यकर्ता. एका कार्यकर्त्याला गणेश गायकवाड साहेबांनी म्हणलं मला राजा अकॅडमीचं का जरा फी कमी करते ती का, आपण कार्यकर्ते जाऊन भेटूया. हो हो म्हणली, ती सोडून दिला विषय. असं करायचं नाही. जो करणार आहे सपो अभ्यास करणाऱ्या मुलाला आपल्यासारख्या संघटनेनं सपोर्ट केला पाहिजे आणि संघटनेनं त्याला पुस्तकं, त्याला लागल ती गोष्ट देऊन आपली पोरं पुढं कशी काढायची आणि कशी गेली पाहिजे, ती पुढं गेल्यानंतर त्या मुलांचं त्याच्या पण पुढं जातील कसं. आज मला त्या संघटनेतनं आज सत्कार केल्यामुळं खूप भरून आलं. मुलीच्या रूपात माझी आईच आहे, कारण का जेवढी ती आई माझा लाड करत होती किंवा आई मला जेवढं सपोर्ट करत होती सगळ्या गोष्टीत, तसं माझी मुलगी आता इथून पुढं माझ्यासाठी माझी आईच आहे. मी तिला तोंडावर बोलून दाखवलं, माझी आई मला प्रत्येक गोष्ट म्हणत होती, लेकी तुला काय पाहिजे, तसं माझी मुलगी आज म्हणते आई तुला काय पाहिजे. हे माझं आज ती भरती झाली, तेच माझं स्वप्न सगळं, म्हणजे मला सगळं काय मिळालं, मला आता काही नको, एवढंच माझं इच्छा होती भरती व्हावी. माझं आयुष्य पणाला लावलं तिनं. मी खूप कधी मी ह्याच्या कुठली गोष्ट मला नाही आणि मी तिथं चार माणसात मला कुणी मान द्यावा, चार माणसात मला इज्जत द्यावी ही अपेक्षा मी कधी केली नव्हती. असेल तशी मी जाऊन उभी राहायची, परंतु एक ना एक दिवस माझ्या लक्षात होतं, एक ना एक दिवस तो मान मला मिळणार आणि मग तो मिळवून दिला माझ्या लेकीनं मला.